नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्षातून एकदाच खाल्ली जाणारी गव्हाच्या कोंड्याची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही भाजी वर्षातून एकदाच खाल्ली जाते असं मी, मी का म्हटलं तर कारण जेव्हा उन्हाळ्यामध्ये गव्हाच्या कुरडया केल्या जातात तो कोंडा जो निघलेला असतो त्याची त्याच वेळेस भाजी केली जाते. तर वर्षभर ही भाजी खाता येईल अशी मी तुम्हाला एक पुढे सुचवणार आहे किंवा आयडिया देणार आहे. ती कशी खायची किंवा ती कसं स्टोअर करून ठेवायचा कोंडा हे पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप पौष्टिक अशी ही कोंड्याची भाजी होते. यामध्ये भरपूर फायबर आहे, त्यामुळे चवीला सुद्धा एकदम ही भाजी मस्त लागते. त्याचबरोबर ही कोंड्याची पारंपरिक आहे आणि पारंपरिक पद्धतीने आज ही kondyachi bhaji कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही kondyachi bhaji करायला माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेलं आहे, त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. एकदम सोपी करायला आहे, चवीला एकदम मस्त लागते, त्याचबरोबर पौष्टिक अशी ही kondyachi bhaji तयार होते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये कुरडया करतो त्यावेळेस अशा पद्धतीने गव्हाचा कोंडा निघतो आणि तो कोंडा असे छोटे छोटे मुटके करून वाळवून ठेवला जातो. म्हणजेच आपल्याला नंतर दोन ते चार वेळा भाजी करून खाता येईल. जर ओला कोंडा ठेवला आणि त्याची भाजी केली तर वर्षातून एकदाच आपल्याला खायला मिळते. त्यासाठी अशा पद्धतीने पहिल्या बायका हा कोंडा वाळवून ठेवायचा. मी सुद्धा असे मुटके करून वाळवून घेतलेला आहे. कमीत कमी दोन वेळा याची मी भाजी करणार आहे. तर आता हे मुटके आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच हा जो कोंडा आहे तो भिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता भरपूर पाणी घालायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटे हा कोंडा आपण भिजवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत आणि गव्हाचा कोंडा आपला चांगला भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हा कोंडा आपण असा पिळून घेऊयात आणि अशा पद्धतीने प्लेटमध्ये असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. भिजल्यामुळे हा लगेचच सुटसुटीत होतो. अशा पद्धतीने आपण हा सगळा कोंडा पिळून घेऊयात.
गव्हाचा कोंडा आपला तयार झालेला आहे. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण पेस्ट, फोडणीसाठी तेल आणि इकडे काळे तिखट, मीठ, हळद, धने जिऱ्याची पूड आणि फोडणीसाठी जिरे आणि मोहरी लागणार आहे. तर इथे मी आज काळे तिखट वापरते. तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल किंवा तुम्ही हिरवी मिरची बारीक ठेचा करून घातली तरी सुद्धा चालेल. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. सुरुवातीला छोटे दोन चमचे आपण भाजीसाठी तेल घालूया. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये मोहरी घालूया. मोहरी थोडीशी चांगली तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालूया. तर यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता खूप मोठा आहे, थोडासा तोडून घालते. तर यामध्ये आपण घालूया कांदा. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो सुद्धा घालू शकता, पण जो आपला गव्हाचा कोंडा आहे त्यामध्ये थोडासा आंबूसपणा असतो, त्यामुळे टोमॅटो घातल्यावर जास्तच ही भाजी आंबट लागते. त्यासाठी मी नाही घालत. तुम्हाला जास्त आंबूस भाजी आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपण एकसारखा हलवत भाजून घेऊया. कांदा थोडासा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण लसूण पेस्ट घालूया. लसूण पेस्ट सुद्धा एखाद्या मिनिटभर आपल्याला या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. थोडीशी हळद, त्याचबरोबर काळे तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ, थोडीशी धने जिऱ्याची पूड घालायची आहे किंवा तुम्ही गरम मसाला थोडासा घातला तरीही चालेल. हे व्यवस्थित मसाले सगळे मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचा कोंडा घालूया. या कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने भाजी करून बघा. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही जे मी मुटके करून ठेवले होते त्या पद्धतीने तुम्ही मुटके चांगले उन्हामध्ये वाळवून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. एकदम मस्त चवीला भाजी होते आणि पौष्टिक आहे. हा कोंडा आहे, यामध्ये भरपूर फायबर असतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने याचे मुटके करून वाळवून ठेवू शकता आणि वर्षभर वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. एकदम मस्त अशी याची भाजी तयार होते. तुम्ही पाहू शकता, आपण जेव्हा चीक काढल्या काढल्या भाजी करतो त्यावेळेस ती भाजी चिकट होते. तर अशा पद्धतीने जेव्हा कोंडा वाळवून भाजी केली जाते तेव्हा अगदी मोकळी सुटसुटीत अशी भाजी तयार होते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आता व्यवस्थित हे सगळं गोळा करून ठेवूयात आणि याच्यावरती एक पाण्याचा हपका मारून एक दोन मिनिटे आपण याला वाफ काढून घेऊयात. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. एक पाच मिनिटे चांगली दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. हे मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण गॅस बंद करूयात. इथे आपली ही kondyachi bhaji तयार झालेली आहे. मस्त वास तर खूप छान येतोय. चवीला कशी लागते मी सुद्धा पहिल्यांदाच खाते. जशी माझ्या सासूबाईंनी सांगितली त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. ज्यांनी सासूबाई आमच्या जुन्या रेसिपी सांगत असतात त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवत असते. तर आज ही भाजी सुद्धा मी त्यांच्या पद्धतीने केलेली आहे. मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. भरपूर फायबर युक्त पौष्टिक गव्हाच्या कोंड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक रेसिपी आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. जुन्या बायका किंवा माझ्या सासूबाई, आजी सासूबाई ज्या पद्धतीने बनवायच्या तीच पद्धत इथे मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. चवीला एकदम मस्त लागते. या पद्धतीने नक्की करून पहा. या पद्धतीने कोंडा तुम्ही वाळवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. ही गव्हाच्या कोंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.